हे बघा चोर, बघा चोर.
मंदिरात.
आता मच्छी फ्राय करायला घेतले. Highest peak चढताना जागोजागी माकडं बसलेली आहेत. हे बघा.
व्हिडिओ पाठवायचे.
ओके.
आज मी 4 वर्षाचा आहे.
4 वर्षाचा आहे.
ओके.
आज मी
कोणता? ए
त्यांना सवय झाली आला की.
ए. Maharashtra चं सॉरी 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 Maharashtra चं
कळसूबाई महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर. कळसूबाई शिखराची उंची समुद्री सपाटीपासून 1646 मीटर आहे. तर पायथ्याशी असलेल्या बारी गावापासून याची उंची अंदाजे 900 मीटर इतकी आहे. नाशिक जिल्ह्यातील घोटी भंडारदरा रस्त्याने गेल्यावर बारी हे गाव लागते. या गावापासूनच आपल्याला ह्या ट्रेकला सुरुवात करता येते. तर चला जाऊया कळसूबाई शिखरावरती.
याला मिठी बनले.
सध्या आहोत आम्ही कळसूबाईच्या पायथ्याजवळ असलेल्या बारी गावामध्ये आणि इथे आता आम्ही चिकन शिजवायला घेतलंय.
खाली खाली घे, खाली घे.
चिकन फ्राय चालू आहे.
2 किलो चिकन आहे आणि 1 किलो मच्छी आहे आणि पाव किलो तेल आहे.
आणि 1 किलो मच्छी आहे. हे बघा, आता चिकन मस्त एकदम फ्राय होतंय. आपल्या सोबत आज सागर शेलार आलाय पुन्हा एकदा. त्यानंतर युवराज आहे,
नवीन टेकर.
नवीन ट्रेकर आहे. काय नाव?
हर्षद.
हर्षद. आणि आपला महेश भाऊ एक आलाय, उपाध्यक्ष मंडळाचे.
उपाध्यक्ष. मंदिरात.
आता मच्छी फ्राय करायला घेतले आणि मच्छीचं तेल उडतंय.
असाच आवाज येतो.
फटाकड्यांचा आवाज येतोय.
अरे तळा रस्ता कुठून इथून जायचा का?
अरे हा आहे ए श्रीराम, हा श्रीराम आहे.
ए बघ रे तिकडं.
या श्रीरामच्या घरी आम्ही इकडे थांबलोय.
तिथं आल्यावर
हे श्रीरामचं घर आहे आणि श्रीरामचं इकडे हा बंगला आहे.
इथे त्यांची जेवणाची व्यवस्था केली जाते यांच्याकडून.
हा, इथे असं जेवणाला टेबल आहे.
1 प्लस
हे गावाच्या सुरुवातीलाच घर आहे.
पुंडलिक खाडे यांच्या पुंडलिक खाडे यांचं नाव आहे.
4 5 6 8 7 8
8 पर्यंत काय?
आणि आता सगळेजण जेवायला बसलेत. इकडे महेश भाऊ आहे आणि महेश भाऊने मच्छीचा पीस घेतलेला आहे पहिल्यांदा सुरुवात.
बारीकच घेतलाय, मोठा आहे ना.
सागरला भूक लागलेली आहे जास्त, त्याच्यामुळे तो काय बोलत नाही आता. आणि अवधूत आहे, तो सकाळी ट्रेक करणार आहे आमच्याबरोबर.
होय, उचलणार तर घे आता का नाही खातो रे.
चढशील ना तू? हा, नाही खात चिकन? नाही खात. मिक्स भाकरी आहे, मिक्स भाकरी आहे ना, तांदूळ आणि बाजरी.
बाजरी.
ओके, भाकरी आहे. त्याच्यानंतर मस्त चिकन रस्सा आहे.
मस्त नाही रे, भारी आहे, भारी. मस्त मस्त मस्त.
ही बाजरीची भाकर आहे, तशीच खातात ना पण लोक.
बस बस.
दुधात.
रस्ता आहे ना आता.
रात्रीचे 12 वाजलेत आणि 12 वाजता असं अंधारात आम्ही आता चाललोय शेतामध्ये उला चोरायला. उला म्हणजे हरभरा, हरभरा असतो ना तो हरभरा. इथे आम्हाला ते ज्या घरी आम्ही एक म्हणजे ज्या घरात राहिलोय तिथल्या मुलाने आम्हाला जागा दाखवली.
हा.
तो बोलला की तिथे आता कोणी <laughs> तिथं कोणीच नाही आहे, त्याचा मालक पण नाही आहे.
हा.
आम्ही चाललोय, तर थोडाफार आम्ही घेऊन येतो. हे बघा आमचा पुढारी, हे पुढे मोरक्या. आणि इथे शेतामध्ये आलोय आम्ही आणि हा हरभरा. हे बघा चोर, बघा चोर, हे उला चोराला आलेलं बघा. जास्त नाही घेत आम्ही, थोडासाच घेतो.
थोडसच घेतो.
अरे ह्याच्यात काय होणार आहे?
हा.
सगळ्यांनी या तोडून माझ्याकडे दिल्या म्हणजे खूप पकडलं तर मलाच पकडतील.
आणि हे गाव आहे बारी गाव, मेन गाव इकडे, हे मेन गाव आहे. आणि ही उंच लाईट दिसते आपल्याला, ते तिकडे ते आहे कळसूबाई शिखर.
हे कोणाचा गॉगल आहे?
तर पहाटे आपण 4 वाजता चढाई करू, 4 वाजता जाऊ वर.
मयूची गाडी तयार झाली. माझे नाही रे. असं माहित नाही. लगेच कुठं असं काला पडला पाहिजे.
रात्रीचा 1 वाजलाय आणि <laughs> आता आम्ही
त्यांच्याकडे फोर व्हीलर आहे.
हाय गाईज,
झोपायला रेडी झालोय टेंटमध्ये.
दिसत नाही मी.
दिसतंय दिसतंय. इकडे युवराज आहे, सागर आहे आणि हर्षद आहे.
हर्षद
आणि हा आमचा टेंट आहे. आता आम्ही
आमचा नाही दाखवलं सर, दोघांचं दाखवलं ती दोघांच.
याला घ्या बाबा, याला घ्या. हा,
हा, दिसला आमचा ट्रेन दिसला बाबा.
आता झोपतो, भेटूया उद्या सकाळी. चला bye, good night, good morning.
Good night.
तर आता वाजलेत सकाळचे 5 आणि आम्ही 5 वाजता जे Maharashtra चं Mount everest आहे कळसूबाई शिखर, ते चढायला आता सुरुवात करणार आहोत.
Good morning.
तर 2-2.5 तासाची चढाई आहे जवळपास. तर सूर्योदय होण्याच्या आधी आपल्याला वर पोहोचायचं आहे. तर चला आता निघूया. आपण जिथे स्टेला थांबलोय ते घर आहे, अगदी गावाच्या सुरुवातीलाच आहे. आणि तिथे हा असा बोर्ड लावला आहे, त्याच्यावर थोडी माहिती दिली आहे.
लाईट नाही म्हणजे
बारी गावाचं जे हनुमान मंदिर आहे तिथे आपण आता पोहोचलोय. समोर ज्या लाईट दिसत आहेत इथे ते हनुमान मंदिर आहे. तर तिथून आपल्याला चढाई स्टार्ट करायची आहे. हे हनुमान मंदिर आहे आणि इथे अशी बोरवेल आहे. तर या बोरवेलच्या बाजूने हा रस्ता गेलाय, तिथून आपल्याला चढाई करायची आहे.
इथं लिहिलंय का हनुमान मंदिर?
तर आपल्यासोबत एक छोटा ट्रेकर आहे आज, अवधूत,
इथं हनुमान मंदिर लिहिलंय का नक्की?
तो आपल्यासोबत चढाई करणार आहे. बघा, हे दगडांवर असे ॲरो मार्क केलेत, तर याच्या रूटने जायचं आहे. आता हे इकडे हा जर दगड बघितला तर याच्यावर क्रॉस मार्क आहे, तर इकडे आपल्याला जायचं नाही. तर हे ॲरो बघत चला जर तुम्ही नाईट ट्रेक करत असाल तर. एक पहिलाच गडी गारद झालेला आहे. चला, 15 मिनिटांचा ट्रेक झाला आहे. अजून आपल्याला 2.25 तास चढाई करायची आहे. आणि हा रस्ता
खूपच.
एक 20 मिनिटांची चढाई करून आपण पोचतो मेन गेट जे आहे कळसुबाईचं, त्या मेन गेटजवळ. आता इकडनं एक रस्ता आलेला आहे, म्हणजे मला वाटतं तो गावाच्या बाहेरून रजो रस्ता आहे तो हा असेल. आपण चढायला सुरुवात केली गावातून.
आम्ही असे सहज चढतो.
त्या प्रवेशद्वाराच्या अगदी बाजूलाच इथेही पाटी आहे. कळसूबाई शिखराची उंची 1646 मीटर आहे. आपल्यासोबत 4 वर्षाचा छोटा ट्रेकर आहे, नॉनस्टॉप चढाई करतोय.
पाऊण तास झाला.
हां, पावणे 6 वाजले,
5:30.
5:30, अर्धा तासाची चढाई झाली. आता असा रॉक पॅचचा रस्ता चालू झालाय, सगळे दगड आहेत. आणि हा
हा लाईटी दिसायला लागलं रे.
कळसुबाईच्या मेन पायथ्याला आपण आलो की चढाई थोडीशी हार्ड आहे, खडी चढाई आहे.
उतरतानाच रिस्की.
उतरताना स्लिपरी होईल थोडंसं, कारण चढाई जी आता खडी चढाई आहे ही बघा. वर आल्यानंतर ह्या अशा पायऱ्या होत्या आणि त्याच्यानंतर ही रेलिंग आहे, ही पहिली रेलिंग आहे या शिखराची.
खाली पण व्हिडिओ काढायला
आणि इथे रात किडा ओरडतोय.
काही आवाज नाही.
सूर्योदय होण्याच्या आधी आपल्याला पोहोचायचंय.
आपल्या
ए, कसं वाटतंय?
आजू हाय. आजू कसं वाटलं?
ए, इकडे बघ ना.
तसं हायकर ना, हायकर नाही.
हाय कर. आणि कसं वाटलं सांग ना.
एकदम मस्त. तिकडे तिकडे तिथं त्याच्याकडे.
कसं वाटलं?
<laughs>
काहीच बोलू शकत नाही सध्या.
चला, बाकीचे ट्रेकर्स आपले आलेले आहेत. आज आपल्यासोबत आहे निकेश. हा एक चढाईचा टप्पा आहे. आता महेश दादा चढाई करतोय. वर चढाई जरी अवघड असली तरी दोन्ही बाजूला आपल्याला सपोर्ट मिळतो. एका बाजूला रेलिंग आहे आणि दुसऱ्या बाजूला दगड आहेत. 6:45 वाजलेत आणि 6:45 वाजता आम्ही कळसुबाईच्या या पॅचवर पोहोचलोय, जो शिड्यांचा मार्ग आहे तिथे. मला वाटतं नॉनस्टॉप आपण 1.5 तासामध्ये हा शिखर सर करू शकतो. आम्ही थांबत आलो तरी पण 2 तासामध्ये आम्ही इथपर्यंत आलो आहे. एक मला वाटतं 10 मिनटात आम्ही वर पोहोचू. 10 मिनटामध्ये आपल्याला सुंदर सनराईज बघायला मिळेल आजचा कळसुबाईच्या शिखरावरून. इथून उगवणार आहे सूर्य. त्याच्यानंतर आपल्यासोबत होता आज अवधूत आणि त्याची मम्मी, तर यांनी सुद्धा 2 तासामध्ये ट्रेक कंप्लीट केलेला आहे.
ट्रॅक कंप्लीट. हायकर हायकर.
कसं वाटलं आजू?
इकडे
कसं वाटलं?
त्यांचे पप्पा, फादर.
ओके असं
<laughs> कसं वाटतंय? कसं वाटतंय?
मस्त झकास.
छान बोल ना, छान बोल ना, छान बोल ना.
इथून पायऱ्या आहेत आणि इथून मस्त चढाई आहे, शॉर्टकट आहे. पण आपण कुठून जाणार? इथून, कारण आपल्याला इथून मजा नाही येणार, आपल्याला मजा येईल इथून. चला, <laughs> आपल्यासोबत महेश भाऊ पण येईल मागे मागे.
त्याचा विचार आहे काय करू.
नाही, जायचं तर आहेच. चलो आ जाओ महेश दा. थोडासा टप्पा जो आहे तो व्हिडिओमध्ये दिसतोय तितका सोपा नाही आहे.
इथून व्हिडिओ करा ना पूर्ण.
असा पॅच आहे. थोडंसं ॲडव्हेंचर पाहिजे असलं की आपल्याला असे टप्पे पार करावे लागतात.
दरी दरी
टॉप पीक जे सर्वात उंच शिखर आहे ते दिसायला लागलं आता.
कळसूबाई शिखरावरती पिण्याच्या पाण्याची ही विहीर आहे. आता हे पाणी कधीपर्यंत असतं नेमकं माहिती नाही, पण एमर्जन्सीमध्ये हा पाण्याचा एक टॉपला पॉईंट आहे आणि याला पाणी जिनाव आहेत दोन, इकडनं पण आहेत 2-3 जिनाव आहेत. त्या जिनावामधून थोडं थोडं पाणी जर बघितलं आपण तर असं झिरपतंय. हे बघा सर, हा एक पाण्याचा सोर्स इथे आहे. बाकी टॉपला जास्त कुठे पाण्याचे पॉईंट्स नाही आहेत. शक्यतो सोबत जास्तीत जास्त पाणी घेऊन या.
हा अरे त्याला दोन बरोबर दिसते.
हायेस्ट पीकला जाण्यासाठी या इथे अशा शिड्या लावलेल्या आहेत दोन्ही बाजूला. ही इकडे एक शिडी आहे आणि ही एक शिडी आहे.
शिर्या शिर्या.
<laughs> Highest peak चढताना जागोजागी माकडं बसलेली आहेत, हे बघा. आणि Maharashtra तल्या उंच शिखराचं शेवटचं टोक चढताना ह्या अशा शिड्या अवघ्या काही सेकंदामध्ये आम्ही पोहोचू टॉपवरती. हे भंडारदरा धरण, त्यानंतर जे कळसूबाई नाव कोरलेलं आहे ते समोर जो दिसतो आपल्याला तो आहे रतनगड. त्याच्यानंतर या साईडला आपण जर गेलो तिकडे सांदन व्हॅली आणि अलंग मदन कुलंग AMK.
शिखरावर कळसूबाई देवीचे एक छोटे मंदिर आहे. देवीची अशी आख्यायिका सांगितली जाते की कळसूबाई ही तेथील गावातील सून होती आणि तिला बऱ्यापैकी औषधी वनस्पतींबद्दल ज्ञान होते. त्याने ती गावातील लोकांची सेवा करत असे. कालांतराने तिच्या मृत्यूनंतर गावातील लोकांनी तिची ओळख म्हणून या शिखराला तिचे नाव दिले आणि तिची आठवण म्हणून शिखरावर एक छोटे मंदिर बांधले. आदिवासी समाजामध्ये पूर्वजांना देव मानले जाते, म्हणून आजही ते कळसूबाईला आपली देवी मानतात. कळसूबाई ही आदिवासींची कुलदेवी आहे.
बघ इकडे बघायचा. बस.
डोकं नको.
डोक्यात हात नको लावू. हा, मागे झाला. डोक्याला हात काढ ना, हात काढ, हात काढ. मी कोण बोलतो?
विथ ऍक्शन टीचरने सांगितलं विथ ऍक्शन.
हा, असं बोल. मी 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 बोल. हा, मी माझा
नाही, टीचरला व्हिडिओ पाठवायचे.
ओके
आज मी 4 वर्षाचा आहे.
मी 4 वर्षाचा आहे.
ओके.
आज मी
कोणता?
पुन्हा बोल जा, नीट बोल जा, समजला नाही
लय
कळसूबाई.
टीचरला, समजला ना तर टीचर मारेल.
समजलंच नाही.
आज सुट्टी घेतली आपण.
मी सुट्टी घेतली.
कळसूबाई शिखरावरती त्यांनी सर केलेलं आहे.
ए घे ना, घे रे, घे पटापट.
हा हा.
आणि सानवी डोकं मोबाईल जाईल घेऊ नका.
जाऊ दे मोबाईल, असं पण नवीन घ्यायचा आहे त्याला.
ए पोच देतात दोघे पण छान.
ए
त्यांना सवय झाली त्या गोष्टी.
ए.
चला आपण ते अलंग मलंग कुठे
Maharashtra तील Mount everest म्हणून ज्याला ओळखतात ते कळसूबाईचं शिखर, त्याच्या टॉपवरती आम्ही आता आहोत. आणि इथून जर आपण बघितलं तर आपल्याला Sahyadri ची संपूर्ण जी पर्वतरांग आहे ती दिसते.
ती साईल पण लावली तेव्हाच त्यांना माकडं नाही, लोशन लावेल ना त्याला माकड नाही पकडत.
जर या बाजूला आपण गेलो तर इकडे आहेत कवनाई किल्ला आहे, त्याच्यानंतर अंजनेरी, हरिहर, त्यानंतर या बाजूला त्रिंगलवाडी हे किल्ले येतात.
त्यांना वास येतो ना.
जर आपण मंदिराच्या डाव्या बाजूला बघितलं तर डाव्या बाजूला AMKची रांग आहे आणि इकडे भंडारदरा जे धरण आहे ते आपल्याला खाली दिसतं. अलंग, मदन आणि कुलंग AMKची जी डोंगर रांग आहे ती आपल्याला इथून. कळसूबाई उतरायला आम्ही आता सुरुवात केली आहे. 5 वाजता आम्ही ट्रेक करून वर आलो होतो, 7:30 वाजता टॉपला पोचलेलो आणि वर 2 तास थांबलो. त्यानंतर 9:30 वाजता कंप्लीट आम्ही गड उतरायला चालू केलेला आहे. आणि आमचे मेंबर इकडे काकडी खात आहेत. तर चला आपण भेटूया आता पुन्हा आपण जिथे थांबलेलो रात्री स्टेला त्या घराजवळ. Maharashtra चं Mount everest म्हणून ओळखले जाणारे कळसूबाई शिखर सर करून आम्ही आता बेसला पुन्हा उतरलोय. बेसचं विलेज होतं तिथे आणि जिथे आम्ही नाईटला थांबलो होतो हे घर होतं. तर इथे आमची चांगली व्यवस्था केली राहण्याची आणि जेवणाची पण सुंदर व्यवस्था केली होती. तर खूप खूप चांगला Trekkingचा अनुभव आज आम्हाला आला आणि खूप सुंदर गाव आहे. इकडे आजूबाजूच्या शेताला मस्त गव्हाची शेती आहे, त्यानंतर हरभरा लावलेला आहे, तो पण आम्ही रात्री थोडासा भाजायला आणला होता. तर असा खूप सुंदर झाला ट्रेक, खूप झाला चांगला. तर आजचा हा व्लॉग याच ठिकाणी एंड करतो. भेटूया आता पुढच्या एखाद्या नवीन ठिकाणी. चला, जय शिवराय, बाय.